नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत माता पालक समिती याचे प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर आपण या व्हिडिओ जाणून घेणार आहोत. माहे नोव्हेंबर 2025 करता सभा क्रमांक 6 साठी लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना पाठवायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या माता पालक समितीची PDF किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण हे प्राप्त करू शकता. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यायचा आहे. ज्या दिवशी आपण ही बैठक घेणार आहोत ती तारीख या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लेखन करून घ्यायचं आहे. दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी या ठिकाणी शाळेचं नाव टाकायचं आहे. अध्यक्ष आहे त्यांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली माता पालक समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब हे मुख्याध्यापक, शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात आपल्याला प्रस्तावनेचं लेखन करून घ्यायचं आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. सहावी बैठक आणि पहिला विषय आहे सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, विद्यार्थ्यांमधील सुप्त कलागुणांना वाव देणे. 2 नंबरचा विषय आहे, विद्यार्थ्यांमधील सुप्त कलागुणांना वाव देणे हा विषय माता पालक समितीच्या बैठकीत अत्यंत महत्त्वाचा ठरतो, कारण तो विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाशी थेट संबंधित आहे. मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शैक्षणिक बरोबरच कलात्मक क्षेत्रात प्रगती आवश्यक असल्याचे सांगितले. शिक्षक प्रतिनिधींनी दर वर्गात कलागुण ओळख उपक्रम आयोजित करण्याचा प्रस्ताव मांडला. पालक सदस्य यांनी पालकांनी आपल्या मुलांच्या आवडी व कौशल्याविषयी शाळेला माहिती देण्याची सूचना केली. सर्व सदस्यांनी वर्षातून किमान दोनदा गुणोत्सव म्हणजेच टॅलेंट हंट आयोजित करावा असा निर्णय घेतला. विद्यार्थ्यांच्या चित्रकला, हस्तकला, कविता, अभिनय, गायन इत्यादी कलाकृती शाळेच्या भिंतीवरील पत्रिका आणि प्रदर्शनात सादर करण्याचा निर्णय घेतला. स्थानिक कलाकारांना व माजी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन सत्रासाठी बोलवण्याचे ठरले. मुली मुलांना समान संधी देण्याचे सर्व सदस्यांनी एकमताने मान्य केले. बैठकीचा शेवट सकारात्मक वातावरणात झाला. सर्व पालक व शिक्षकांनी विद्यार्थ्यांमधील सुप्त कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले व हा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. सभेचा पुढचा विषय आहे विषय क्रमांक 3, शासनाच्या विविध योजनांची माहिती देणे.
माता पालक संघाच्या पुढाकाराने शाळेत शासनाच्या विविध योजनांची माहिती देणे हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटक शाळेचे मुख्याध्यापक श्री, या ठिकाणी मुख्याध्यापकांचं नाव टाकून घ्यायचं आहे, यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांनी पालकांना शासनाच्या योजनांचा लाभ मिळण्यासाठी आवश्यक कागदपत्रे व पात्रता निकष यांची माहिती दिली. यानंतर शिक्षक प्रतिनिधी श्री, या ठिकाणी शिक्षकाचं नाव टाकायचं आहे, यांनी विविध योजनांबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. यामध्ये विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना, शालेय आरोग्य व विमा योजना, सायकल वितरण योजना, मध्यान्ह भोजन योजना, मोफत पाठ्यपुस्तक व गणवेश योजना, उपस्थिती भत्ता योजना या सर्व योजनांविषयी सविस्तर असे मार्गदर्शन आजच्या बैठकीत करण्यात आले व यावरील काही शंका असल्यास त्या देखील पालकांमार्फत विचारण्यात आल्या व हा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 4, विद्यार्थ्यांना शाळेतील नियम पाळण्यासाठी प्रोत्साहन देणे. माता पालक संघाच्या पुढाकाराने विद्यार्थ्यांना शाळेतील नियम पाळण्यासाठी प्रोत्साहन देणे हा उपक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात मुख्याध्यापक श्री, या ठिकाणी मुख्याध्यापकाचं नाव टाकून घ्यायचं आहे, यांच्या प्रास्ताविकेने झाली. त्यांनी विद्यार्थ्यांना शाळेचे नियम पाळण्याचे महत्त्व समजावून सांगितले. वेळेत शाळेत येणे, गणवेशात राहणे, शिक्षकांचा आदर करणे, शाळेची स्वच्छता राखणे आणि शिस्त पाळणे या बाबींचा विशेष उल्लेख त्यांनी केला. यानंतर शिक्षक प्रतिनिधी यांनी विद्यार्थ्यांना चांगल्या वर्तनासाठी व नियमित उपस्थितीसाठी प्रोत्साहन देण्याची सूचना केली. पालकांच्या वतीने विद्यार्थ्यांना घरातूनच शिस्त व मूल्यांचे संस्कार देण्याचे आवाहन केले. उपक्रमादरम्यान आदर्श विद्यार्थी सन्मान योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला, ज्यात दर महिन्याला नियमपालनात आघाडीवर असलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात येईल. शाळेच्या भिंतीवर शाळेचे सुविचार व नियम दर्शवणारे फलक लावण्यात आले. याबाबत सविस्तर चर्चा करून हा ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. सभेचा पुढचा विषय आहे विषय क्रमांक 5, शाळेतील तंत्रज्ञानाचा वापर आणि त्याचा विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर होणारा परिणाम. माता पालक संघाच्या पुढाकाराने शाळेतील तंत्रज्ञानाचा वापर आणि त्यांचा विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर होणारा प्रभाव हा उपक्रम आयोजित करण्यात आला. शाळेत आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करून शिक्षण अधिक आकर्षक, परिणामकारक आणि विद्यार्थी केंद्रित बनवणे, तसेच पालकांना त्याचे फायदे समजावून सांगणे असे आजच्या या बैठकीत चर्चा करण्यात आली. शाळेत वापरल्या जाणाऱ्या विविध तांत्रिक साधनांविषयी माहिती दिली, जसे की स्मार्ट बोर्ड, प्रोजेक्टर, संगणक, प्रयोगशाळा, ई-कंटेंट, शैक्षणिक ॲप आणि ऑनलाईन मूल्यांकन प्रणाली याबाबत माहिती देण्यात आली. यासाठी आमच्या शाळेतील शिक्षक यांनी तंत्रज्ञानामुळे विद्यार्थ्यांच्या शिकवण्याची आवड कशी वाढली आणि संकल्पना अधिक स्पष्ट कशा होतात हे दाखवण्यासाठी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन सादर केले. विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेली डिजिटल सादरीकरणे म्हणजेच सायन्स मॉडेल, क्विज गेम दाखवून तंत्रज्ञानाचा उपयुक्ततेचा अनुभव पालकांना दिला. माता पालक संघाच्या अध्यक्षा यांनी पालकांच्या वतीने सांगितले की तंत्रज्ञानाचा वापर योग्य मार्गाने केल्यास मुलांच्या बौद्धिक क्षमतांचा विकास होतो, परंतु त्याचबरोबर मोबाईल आणि इंटरनेटचा गैरवापर होऊ नये याकडे पालकांनी लक्ष द्यावे असे आवाहन देखील करण्यात आले व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 6, ऐनवेळेस उपस्थित होणारे विषय. ऐनवेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या ठिकाणी सभेस उपस्थित सदस्य, अनुक्रमांक, त्यांचे नाव, त्यांचे पदनाम आणि स्वाक्षरी आपल्याला करून घ्यायची आहे. या पद्धतीने माहे नोव्हेंबर 2025 करता माता पालक समितीचे प्रोसेडिंग लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.